नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना शुभ दुपार. चला तर आपण पुढच्या प्रकरणाला सुरुवात करतोय. हा बघा, मागच्या लेक्चरमध्ये आपण लाईव्ह लेक्चर्स मध्ये आपण हे पाहिलंय की समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द कसे आहेत, बरोबर. समानार्थी शब्दाचे तीन भाग आपण पूर्ण पाहिले. आज समानार्थी शब्दाच्याच अनुषंगाने समानार्थी शब्दाच्याच अनुषंगाने आज आपण जे लेक्चर घेतोय ते मराठीमध्ये एका शब्दाला वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या अर्थाने वापरलं जातं, बरोबर. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या अर्थाने वापरलं जाते. तर एका शब्दाचा उपयोग विविध अर्थांसाठी सुद्धा केला जातो. त्यामुळेच मराठीमध्ये त म्हणजे तपेल अशा प्रकार आपल्याला पाहायला मिळतात आणि तेच प्रकार परीक्षेमध्ये एखाद दुसऱ्या प्रश्नासाठी विचारले जातात. म्हणून तेच प्रकार पाहण्यासाठी आपण सुरुवात करूयात की मराठीमध्ये आपल्याला अनेक शब्दांचे भिन्न अर्थ पाहावयास मिळतात. म्हणजेच एकच शब्द वेगवेगळ्या वाक्यांमध्ये वेगवेगळ्या अर्थाने वापरला जातो. फॉर एक्झाम्पल, जसं जर आपण लक्षात घेतलं तर शब्द एकच आहे पण त्याचे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे अर्थ होताना दिसतात. शब्दामध्ये काना मात्रा वेलांटी उकार कुठलाच फरक नाही. काही शब्दांमध्ये थोडाफार फरक असतो, जसं पाणी पाणी, बरोबर, पाणी म्हणजे जल, पाणी म्हणजे कर, ठीक आहे, असं आपल्याला दिसतं. परंतु जर आपण जर आपण काही शब्दांमध्ये पाहिलं तर त्यामध्ये कुठलाही काना वेलांटी उकार किंवा उच्चार वेगळा नसूनही त्या दोघांचे अर्थ, त्या एका शब्दाचे अर्थ दोन वेगवेगळे होताना दिसतात. फॉर एक्झाम्पल, उदाहरणार्थ बघा, मी इथं दिलेला आहे तुम्हाला, जसं बघा क्रिकेटमध्ये मनोरंजन, क्रिकेटमध्ये मनोजच्या संघाची हार झाली. क्रिकेटमध्ये मनोजच्या संघाची हार झाली, हा हार इथं ध्यानात ठेवा. क्रिकेटमध्ये मनोजच्या संघाची हार झाली, परंतु इथं हार झाली म्हणजे काय, इथं याचा अर्थ होतो पराभव. काय होतो? पराभव. पराभव झाला कोणाच्या? मनोजच्या संघाचा पराभव झाला. पाहुण्यांनी फोटोला हार घातला, हार घातला म्हणजेच हा हार जो आहे हा हार इथं पराभव नसून तर हा काय आहे, तर हा शंभर टक्के इथं फुलांची माळ आहे. फुलांची माळ, फुलांची माळ, माळ. बघा तुमच्या लक्षात आलं असेल की वाक्यामध्ये हार आणि हार या दोन्ही हारमध्ये काना वेलांटी उकार कोणताच फरक नाही आहे. तरी सुद्धा पहिल्या वाक्यामध्ये हार हा शब्द पराभव अर्थ दाखवितो, तर दुसऱ्या वाक्यामध्ये हार हा शब्द फुलांची माळ असलेला आपल्याला दिसतो. यालाच म्हणायचं एका शब्दाचे दोन अर्थ, एका शब्दाचे दोन अर्थ. यापैकी दोन वाक्यांमध्ये हार हा शब्द वेगवेगळ्या पद्धतीने आलेला आहे. पहिल्या वाक्यात पराभव तर दुसऱ्या वाक्यात फुलांची माळ. काही शब्द या पोस्टमध्ये आपण पाहणार आहोत.
बरोबर. पुढे जाऊ, बघा लक्षात घ्या. तर यापैकी पहिला शब्द येतो ज्याचं नाव आहे अभंग. काय नाव आहे? अभंग. अभंग म्हणजेच न भंगलेला, त्याला आपण अखंड असंही म्हणतो. अखंड, अभंग, न भंगलेला म्हणजे ज्याचे तुकडे झालेले नाहीयेत, जो भंग पावलेला नाहीये असा अभंग. आणि दुसरा जो अर्थ निघतो काव्य रचनेतील संतांनी ज्या प्रकारात भरपूर लिखाण केलं तो वाला अभंग. असे अभंगाचे दोन प्रकार आपल्याला दिसतात. दुसरा शब्द आहे अंतर. बघा, अंतर हा बऱ्याच ठिकाणी वापरला जातो. पहिला तर भेद, आपण म्हणतो ना त्यामध्ये आणि त्याच्यामध्ये काय अंतर आहे, तर याच्यामधला जो भेद आहे, बरोबर, फरक आहे, फरक. हा भेद म्हणजे फरक, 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 फरक. या फरकाला सुद्धा आपण अंतर या दृष्टिकोनातून वापरतो. दुसरा लांबी, जसं पुण्यावरून मुंबई दोनशे पन्नास किलोमीटर आहे, दोनशे पन्नास किलोमीटरचं अंतर आहे म्हणजेच लांबी. दोन ठिकाणांमधील अंतर म्हणजे दोन ठिकाणं आपल्याला सांगायची आहेत तर आपण अंतर सांगतो, बरोबर. किंवा एखाद्याला आपण म्हणतो अंतर थांबावा म्हणजेच लांब थांब, त्याला लांबी असंही म्हणतात. क्रमांक पुढचा शब्द तीन, अनंत म्हणजे अमर्याद, ज्याचा अंत नाही असा अनंत, बरोबर. असा शब्द आपण ईश्वराला सुद्धा वापरतो की ज्याचा अंत नाहीये त्याचं एक नाव म्हणून अनंत आपण वापरतो. अनंत म्हणजे अमर्याद आणि परमेश्वर असे दोन अर्थ निघताना दिसतात. आस, आस हा शब्द बघा, आस म्हणजे इच्छा, इच्छा, एखाद्या गोष्टीची ओढ, आस, इच्छा. गाडीच्या दोन चाकांना जोडणारा कणा, ज्याला बरेचसे लोक आगबल्ला म्हणतात. काय म्हणतात? आगबल्ला, बरोबर. जो गाडीच्या मध्ये असतो, दोन चाकांना जोडणारा, जोडलेले असतात दोन चाकं त्याला, तो जो मधला दंड असतो त्याला सुद्धा आस असे म्हणतात, बरोबर. म्हणून आस या शब्दाचे दोन अर्थ. पाचवा शब्द आहे ऋण. ऋण म्हणजे कर्ज, ऋण म्हणजे कर्ज, धन म्हणजे पैसा, ऋण म्हणजे कर्ज, ऋण म्हणजे उपकार आणि ऋण म्हणजे वजाबाकीचे चिन्ह, असे तीन तीन अर्थ या ऋण शब्दाचे दिसताना दिसतात. ओढा म्हणजे मनाचा कल, एखाद्याच्या कडे आपण आकर्षित होणे किंवा ओढले जाणे त्याला म्हणतो आपण ओढा, बरोबर, ओढा. दुसरा पाण्याचा प्रवाह, एक छोटी नदी नाही म्हणता येणार, नाला जो वाहतोय त्याला सुद्धा आपण ओढा असं म्हणतो. या ओढ्याचे दोन वेगवेगळे अर्थ होतात, एक मनाचा कल आणि एक पाण्याचा लहान प्रवाह. अंग, अंग एक आहे शरीर, आपल्याला माहिती आहे आपल्या शरीराला आपण अंग असे म्हणतो. दुसरी आहे बाजू, बाजू किंवा भाग, बाजू किंवा भाग. उदाहरणार्थ तिकडच्या अंगला अंगाला ये म्हणजे तिकडच्या बाजूला ये, बरोबर. हे त्याचे अंग दिसते म्हणजेच त्याचा भाग आहे, ठीक आहे. किंवा पेन हे टोपण, टोपण या पेनाचे अंग आहे म्हणजेच पेनाचा भाग आहे. म्हणून याचे तीन अर्थ निघतात, भाग, बाजू. अंबर, आकाश, पहिला अंबर म्हणजे आकाश, पहिला अंबर म्हणजे आकाश आणि दुसरा वस्त्र. आपण समासामध्ये शिकलोय काय की पितांबर, पीत असे वस्त्र किंवा पीत असे अंबर, म्हणजेच अंबर म्हणजे वस्त्र. दोन अर्थ, आकाश, वस्त्र. कळ, कळ म्हणजेच भांडणाचे कारण. एखादं आपण म्हणतो ना, तू भांडणाची कळ काढली तर कळ म्हणजे भांडणाचे कारण. गुप्त किल्ली, अशी एखादी गुप्त किल्ली असते, ते कळ दाबली का कुठेतरी दरवाजे उघडायचे पूर्वी, त्याला कळ म्हणायचे. आणि कळ म्हणजे पोटात होणारी वेदना. पोटाला जो आपण म्हणतो ना एखादी कळ येते तर ती वाली कळ. अशा तीन तीन चार प्रकारे याचे अर्थ आपल्याला सांगता येतात. कळ म्हणजे भांडणाचे कारण, गुप्त किल्ली किंवा वेदना. ओके, पुढे जाऊ. कर. आता कर म्हणजे सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे हात होते. दुसरा अर्थ त्याचा किरण होते. तिसरा अर्थ सरकारी सारा किंवा जकात होते. काय होते? जकात. सरकारी सारा, सारा म्हणजे जकात, बरोबर? जकात जो आपण म्युनिसिपाल्टीला देतो, बरोबर, तो करच असतो. ठीक आहे. घरपट्टी कर, नळपट्टी कर किंवा मग लाईट पट्टी कर, तो करच देतो ना आपण, त्याला सारा किंवा जकात असं म्हणतात, बरोबर? तो कर. या व्यतिरिक्त ग्रहणाच्या दुसऱ्या दिवशी किंवा ग्रहण जेव्हा होते, ग्रहण संपल्यानंतर दुसरा जो दिवस असतो त्याला सुद्धा कर असं म्हणतात. किंवा संक्रांतीचा दुसरा दिवस, संक्रांती, संक्रांतीचा संक्रांतीचा दुसरा दिवस, दुसरा दिवस, दिवस म्हणजे कर. संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे कर. आपण म्हणतो ना करीचं भोजन, बरोबर? तर कर. अशा प्रकारे आपण कराचे विविध अर्थ पाहू शकतो. कर्ण म्हणजे एकतर कान, दुसरं म्हणजे त्रिकोणातील काटकोनातील एक बाजू, आणि तिसरं म्हणजे महाभारतातील महाभारतातील एक एक शूर शूर ज्याचं नाव, शूराचे नाव, शूराचे नाव नाव म्हणजेच कर्ण, बरोबर? कर्ण. अशा प्रकारे काळ, काळ म्हणजे एक तर वेळ, किंवा आपण म्हणतो ना काळ आला होता, अशा वेळी तो काळ कोण असतो? यम असतो. काळ आला होता पण वेळ आला नव्हता, अशा वेळी काळ म्हणजे यम. आणि काळ म्हणजेच मृत्यू, काळ म्हणजेच मृत्यू, बरोबर? पुढे गेलो तर आपल्या लक्षात येईल गार. गार हा शब्द म्हणजे थंड. गार पाणी द्या, गार बर्फ, थंड. दुसरा अर्थ याचा पडतो आकाशातून ज्या वेळेला एक विनासायास पाऊस पडतो, म्हणजे अवेळी पडणारा पाऊस, त्याला त्यावेळी गारा पडतात बघा, छोटे छोटे बर्फाचे तुकडे जमिनीवर आदळतात पावसाच्या रूपात, त्याला म्हणतो आपण गारा. काय म्हणतो? गारा. गारा, त्याला सुद्धा आपण गारा किंवा गार सुद्धा म्हणतो. ठीक आहे. पुढे गेलो तो घाट. दोन डोंगरांमधील रस्ता जो असतो ज्याला वळणा वळणाचा रस्ता, त्याला आपण घाट असं म्हणतो. क्रमांक एक अर्थ. आणि क्रमांक दुसरा अर्थ नदीच्या नदीच्या नदीपासून वरती येण्याच्या ज्या पायऱ्या असतात ना त्याला सुद्धा घाट असतो. म्हणजे नदीपासून वर चढायच्या पायऱ्या ज्या असतात त्याला घाट म्हणतात. पण नदी काठी बांधलेल्या पायऱ्या म्हणजे घाट, बरोबर. चिरंजीव म्हणजे मुलगा, मुलाला चिरंजीव म्हणतात. तर चिरंजीव याचा अर्थ की जो कधी मरण पावणार नाही, म्हणजे दीर्घायुषी, जो दीर्घ आयुष्य आहे, चिरंजीव खूप काळ जगणारा म्हणजे दीर्घ आयुष्य. जलद म्हणजे ढग, जल देणारा म्हणून ढग, आणि जलद पळा म्हणजे लवकर पळा, लवकर, असे दोन अर्थ. एकतर जीवन म्हणजे आयुष्य आणि दुसरं पाणी. पाण्याला सुद्धा जीवन हे समानार्थी नाव आहे. जोडा, जोडपे, एकतर जोडपे त्याला आपण जोडा म्हणतो, आणि दुसरी चप्पल, चप्पल किंवा बूट, बूट म्हणू आपण त्याला, बूट, बूट, बरोबर, बूट. अशा प्रकारे आपण तो दोन दोन अर्थ त्याचे घेऊ शकतो. पुढे गेलो तो आपल्या लक्षात येईल. डाव, डाव म्हणजे कारस्थान, खेळी, कपट, बरोबर. अशा प्रकारे डाव या शब्दाचे विविध अर्थ निघतात आणि स्थानिक विविध अर्थ वेगवेगळेच आहेत, ते सुद्धा तुम्हाला माहित असायला पाहिजे. असो नाही, ते माहित असायची गरज नाही. तट म्हणजे किनारा, तट म्हणजे किनारा. पहिला तर ज्याला समुद्राचा तट म्हणतो आपण तो किनारा. दुसरा कडा, किल्ल्याचा जो भाग असतो त्याला सुद्धा तटबंदी म्हणतो आपण. म्हणजे जिथून किल्ला सुरुवात होतो, किल्ल्याच्या अवतीभोवती बांधलेली असते ती तटबंदी असते, त्याला सुद्धा तट म्हणतात, बरोबर. दुसरी किल्ल्याची भिंत, कडा म्हणजे तट आणि जे किल्ल्याची भिंत असते त्याला तटबंदी, काय म्हणतात, तटबंदी, तटबंदी, तटबंदी किंवा तट ही म्हटलं जातं. तीर, मग तीरावर, गंगेच्या तीरावरती, तर तीर म्हणजे काठ आणि तीर म्हणजे बाण, जो धनुष्याला वापरला जातो. दंड म्हणजे शिक्षा, दुसरा आहे दंड एक काठी सुद्धा असते, बरोबर. तिसरा दंड जो आपण थोपाटतो त्याला बाहू सुद्धा म्हणतात, म्हणजे दंड. द्विज पक्षी ब्राह्मण दान, याचं मी तुम्हाला खूप वेळा सांगितलेलं आहे, बरोबर. जसं बघा उदाहरणार्थ द्वि म्हणजे दोन आणि अज म्हणजे जन्मणारा, दोनदा जन्मणारा, याचा अर्थ होतो पक्षी ब्राह्मण दान. तुम्हाला माहिती आहे पक्षी पहिले आईच्या रूपातून अंडरूपात जन्म घेतात, एक जन्म, आणि अंड्यातून बाहेर पडतात दोन जन्म, झाले दोन जन्म, म्हणून दोनदा जन्मणारे. ब्राह्मण, ब्राह्मण जे असतात ते सुद्धा जन्मताच ब्राह्मण बनत नाही, एक आईच्या उदरातून जन्म घेतात आणि दुसरी विधिवत त्यांची मुंज केली जाते तेव्हा ते ब्राह्मण बनतात, म्हणून ब्राह्मणाचे दोन जन्म होतात. तिसरा दात, दात बघा जे आपले दूध दात असतात ते पडतात आणि नंतर एक चांगले दात येतात आपल्याला जे आयुष्यभर राहतात, ते पडले तर परत दात येत नाहीत, म्हणून ते फक्त दोनदा जन्मतात, म्हणून त्यांना द्विज म्हणतात. धड, धड म्हणजे मानेखालचा शरीराचा भाग, म्हणजे मानेखालचा एक मान असते, एक धड असते, एक डोकं धड, बरोबर, धड. दुसरा अखंड म्हणजे धड पूर्ण, बरोबर. स्पष्ट म्हणजे धड दिसतं का नाही तुला, स्पष्ट दिसतं का. ओके. धडा म्हणजे पाठ, पाठ. आणि धडा म्हणजेच रिवाज, धडा म्हणजे रिवाज, बरोबर, रिवाज. धडा म्हणजेच पाठ किंवा धडा म्हणजे रिवाज, रिवाज. ओके, पुढे गेलो तो आपल्या लक्षात येईल बघा, ध्यान चिंतन समाधी, ध्यान चिंतन समाधी. धनी मालक श्रीमंत मनुष्य, मालक श्रीमंत मनुष्य, बरोबर. धनी म्हणजे मालक, मालक किंवा श्रीमंत मनुष्य. पुढे गेलो तर आपल्या लक्षात येईल नाद, नाद. पुढे गेलो तर आपल्या लक्षात येईल नाद, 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 बरोबर. तर नाद म्हणजे छंद किंवा आवाज, नाद म्हणजे छंद किंवा आवाज, ज्याला आपण छंद म्हणू शकतो, आवाजही म्हणू शकतो. ठीक आहे, छंद किंवा आवाज. त्याच्यानंतर बघा पुढचं आहे नाव. एकतर आपलं स्वतःचं नाव असतं, वस्तूचं नाव, माणसाचं नाव, त्याला आपण नाम असे म्हणतो. आणि दुसरी आपण नाव जे पाण्यामध्ये चालवतो तिला होडी म्हणतात, तिला सुद्धा नाव म्हणतात. पय म्हणजे पाणी आणि दूध या दोघांना पय म्हणतात, हे ध्यानात ठेवा. हा प्रश्न पेपरला खूप वेळा आलेला आहे. पय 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 म्हणजे पाणी किंवा दूध, दोन्हीही अर्थ होतात. दुधाला सुद्धा पय म्हणतात आणि पाण्याला सुद्धा पय म्हणतात. पर, पर म्हणजे परका, पर म्हणजे पंख, पर म्हणजे परका आहे तो, तर त्याला आपण पर म्हणतो. आणि पक्ष्याचे पर, तर त्याला आपण काय म्हणतो, एक मिनिट द्या मला, त्याला आपण काय म्हणतो तर पंख असंही म्हणतो. पक्ष्याचे पर म्हणजेच पंख. पक्ष म्हणजे वादातील बाजू. दोन तीन पक्ष असतात आपल्याकडे, एका पक्षामध्ये आपण जातो ते वादातील बाजू. पक्ष म्हणजे पंधरवडा, हे ध्यानात ठेवू, हे पंधरवडा. आणि पक्ष म्हणजे राजनैतिक संघटना, जसं बीजेपी, काँग्रेस हे जे पक्ष आहेत त्यांना सुद्धा आपण पक्ष असं म्हणतो. पत्र म्हणजे झाडाचे पान आणि दुसरं म्हणजे चिठ्ठी, चिठ्ठी बरोबर. पार पलीकडे, त्याच्या पार बघा म्हणजे पलीकडे बघा. आणि वडाच्या भोवतालचा जो वट्टा असतो त्याला सुद्धा आपण पार असेच म्हणतो, बरोबर. वडाच्या भोवताली वट्टा, तिथे गावातील सगळी लोक बसतात, त्याला पार म्हणतात. पास म्हणजे उत्तीर्ण होणे आणि पास म्हणजे परवाना. तुम्ही बहुतांश एस टी बसेसमध्ये प्रवास केला असेल, तुमच्या लक्षात असेल की जेव्हा तुम्ही शाळेचा प्रवास करायचे तेव्हा तुम्हाला एक महिनाभराची पास मिळायची, त्याला म्हणायची परवाना, उदाहरणार्थ पास. पात्र म्हणजे भांडे. योग्य एकतर चहाचे पात्र, दुसरं तलाठी योग्य म्हणजे तलाठीसाठी पात्रता, पात्र योग्य, आणि दुसरं म्हणजे नाटकातील कॅरेक्टर, त्याला आपण पात्र म्हणतो, जे नट वठवीत असतो. उदाहरणार्थ आता बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं कुठलंही एखादं नाटक पाहिलं त्यामध्ये आपल्या लक्षात येईल अमोल कोल्हे किंवा ते बाकीचे लोक छत्रपती शिवाजी महाराजांचं कॅरेक्टर वठवतात म्हणजे पात्र वठवतात, बरोबर. पूर म्हणजे एकतर नगर, आपण म्हणतो नागपूर, शहापूर, पंढरपूर, तर एखादा नगर, पूर म्हणजे नगर, आणि दुसरा जो आजकाल पाण्यानं येतोय तो पूर, बरोबर. एखादा भरपूर पाऊस पडला की नद्यांना येतो, नद्यांना जी ओढ येते त्याला आपण पूर असं म्हणतो, बरोबर. भरती येते त्याला आपण पूर असं. पुढे जाऊ. भाव, भाव म्हणजे भक्ती, किंमत किंवा दर, आपण याचा भाव काय, त्याचा भाव काय, बरोबर. भोळी भोळा भाव म्हणजे भक्ती, आणि दुसरा भाव म्हणजे भावना. भेट म्हणजे नजराणा, दोन व्यक्ती एकत्र येणे. माया, ममता, संपत्ती, कडेने सापडलेली जागा, कडेने सापडलेली जागा सुद्धा माया असते, बरोबर. मान, मोठेपणा, शरीराचा एक अवयव, बरोबर. मान म्हणजे एकतर मोठेपणा, तो मोठेपणा म्हणजे मान सन्मानवाला, आणि शरीराचा एक अवयव ज्याला आपण मान म्हणतो. माळ, फुलांची माळ, ओसाड जागा. वर, आशीर्वाद, वरची दिशा, ज्याचे लग्न ठरले आहे असा पुरुष, त्याला आपण वर वधू म्हणतो, बरोबर. वल्ली म्हणजे वेल किंवा स्वच्छंद माणूस, म्हणून वल्ली आहे म्हणजे स्वच्छंद माणूस, वेल एकतर वेल किंवा स्वच्छंद माणूस. वाणी, बघा पु ल देशपांडेंचं एक पुस्तक आहे व्यक्ती आणि वल्ली, म्हणजेच स्वच्छंद माणूस, बरोबर. वाणी, बोली, व्यापारी, एक सरपटणारा किडा, त्याला आपण वाणी म्हणतो. बघा पावसाळ्यात खूप पाऊस झाला की याचे गोचचे गोच पडतात बघा, आपल्या लाल कथ्थ्या रंगाचे जे सरपटणारे प्राणी असतात, कीटक असतात, त्याला आपण वाणी असं म्हणतो, बरोबर. पुढं वार, एकतर दिवस नाहीतर घाव. वात म्हणजे वारा. विकार, वात तुम्हा सगळ्यांना वात येतो बघा, हातपाय आकडतो, त्याला सुद्धा वात म्हणतो आपण, विकार. आणि दिव्याची एक ज्योत जाळण्यासाठी कापसाची बनवली जाते, तिला सुद्धा वात म्हणतात, ठीक आहे. पन्नास. पुढचं बघा, एकावन्नवा शब्द आहे वारी. वारी म्हणजे पाणी, वारी म्हणजे <coughs> पाणी. यात्रा, नियमित फेरी किंवा ज्याला आपण पंढरपूरची जी वारी करतात त्याला सुद्धा वारी म्हणतो. यात्रा, नियमित फेरी, पाणी. <coughs> वाली म्हणजे रक्षण, एका वानराचे नाव आपण रामायणामध्ये वाचलेलं आहे, सुग्रीवाचा भाऊ ज्याचं नाव वाली होतं. सुमन म्हणजे फुल, पवित्र मन एखाद्या मुलीचे नाव असू शकते. सूत, बघा सूत म्हणजे पहिलं तर सूत म्हणजे सारथी, सूत म्हणजे हा जो सूत आहे हा सूत म्हणजे मुलगा, आणि हा जो सूत आहे हा म्हणजे धागा. हा सूत एक तर मुलगा होतो नाही तर सारथी होतो, ठीक आहे. यामध्ये उकाराचा फरक आहे. हार, मगाशी आपण पहिल्याच उदाहरणात पाहिलं, पराभव किंवा फुलांची माळ इत्यादी शब्द मी तुमच्यासाठी आज काढून आणले होते, बरोबर. महत्वाचे शब्द आहेत, रिवाइज करून घ्या आणि अशाच पद्धतीचे शब्द नेहमी वाचत राहा, जेणेकरून तुम्हाला या शब्दांवरील ज्या काय अडचणी आहेत त्या अडचणी दूर होऊन जातील. उद्या आपण परत भेटू याच वेळी, याच ठिकाणी, याच आपल्या याला. ओके, तर आता आपण थांबूया. नमस्कार.